काय म्हणले, कुठं चालले होते?
मुलाला जरा तब्येत ठीक नाही ना, ताप वगैरे व्हायरस.
अच्छा, दवाखान्यात चालले होते का? आता दिसतोय ना साप?
काय नाही, आम्ही खोललंच नाही ते.
साप अच्छा, त्याच्यातच आहे ना पण नक्की?
तिथंच पाठीमागे आहे, कारण मुलगा तिथं थांबलाय बराच वेळ.
बरं झालं ते थांबले तिथं. हे काय इथं पाठीमागं होतं मी.
हो, तुम्ही तिथंच पाठीमागे होता.
हो, इथं थांबलो तुम्ही.
हॅलो,
हे
हॅलो, हाय.
सॉरी, लक्षच नाही माझं.
हे जे हे आहे ना,
इथे ह्याच्या मागे आहे त्यांनी.
ह्याच्या मागे तुम्ही प्रॉपर लक्ष ठेवलं ना?
याच्या मागे आहे. हो, मी बघितलंय.
हो का, इथं थांबलो होतो.
हो
इथून
अरे वा, thank
बरोबर.
उडी मारून आलो असतो ना आतमध्ये.
नाही पण ते तुम्हाला त्रास झाला असता ना.
काय त्रास, साप नको जायला.
ही जी हे आहे ना आपली बोर्डच्या पाठीमागे गेलाय.
बोर्डच्या मागे आहेत. मग काहीच मुवमेंट काहीच अनुभवलेली
हा, कॅरमचा बोर्डच्या पाठीमागे आहे.
असा तो बाहेरून आलाय बघा,
नाही.
हा, अच्छा, इकडून आला
असा बाहेरून आला आणि इथं जाताना मला दिसला. मी जरा थोडस असं केलं, असं केल्याबरोबर असं पाठीमागे तिथं जाऊन
आणि इथून तो, हां, अच्छा, काय घाबरायचं कारण नाही, भेटून जाईल.
गरडा आहे.
ते ऊन खूप होतं ना, त्याच्यामुळे साप येतात बाहेर.
सरक. आम्ही तिकडे जाऊ का?
विसरले तिथं जरा
त्याच्या पाठीमागे
असं सामान ठेवलं. त्याच्या पाठीमागं तर साप नाहीये.
नाही की हो, तेच म्हणलं काहीच मला हालचाल दिसली नाही.
नाही का?
नाहीये, बघू आता.
त्याच्या पाठीमागे बघा बरं, त्याच्यात मध्ये गेले का काय?
हाय हाय हाय
आहे का?
हा आहे, ह्याच्याच मागे आहे, पिशवीच्याच खाली.
हाय, बरोबर बसलाय निवांत. तुम्ही लक्ष लय भारी ठेवलं, लक्ष एक
हा, स्मूथली
तो इथंच थांबला ना मुलगा माझा.
नंबर ठेवलं. तर बघा,
नाही, त्यांनी फोनवरती सांगितलं ना काही करू नका.
हा मी बोललो होतो, हा हलवला असता तर तो पळाला असता. आता इथं छोटासा धामण साप आहे
बसलाय का तिथं?
एक काम करा, तुम्ही जावा,
मित्रांनो,
मी जातो.
ते व्यवस्थित बघतायत, हालचाल नका करू.
आणि साप इथं बसलाय. आपल्याला आपण जेवढं घाबरतो तेवढेच साप आपल्याला घाबरत असतात. इथं बसलेला आहे,
स्मॉल आहे का?
खूप चपळ, सेकंदात पळणार बघा तुम्ही.
स्मॉल आहे.
आता भीती जाणवली की त्याला जागा शोधतोय तो झोपण्यासाठी. हे खूप चपळ असतात, बारकाले खूप snake असे बाईट करतात मित्रांनो. त्याला आपण थोडंसं शांत करून घेऊया.
उघडलं.
हो, ते ऑलरेडी हे करतायत, डिस्टर्ब नका करू.
तर धामण होता मित्रांनो, तर आपण त्याला आता काय करू, पॅक करून घेऊया. छोटे साप हे खूप ॲग्रेसिव्ह असतात, बाईट करतात. आणि छोटासा डब्बा आहे माझ्याकडे यांच्यासाठी, म्हणून मी याला याच्यात पॅक करून टाकलं आहे. बघा कसा आडा मारला भीतीपोटी, आणि एकदम प्रॉपर बसलेला आहे तो. भीती वाट जाणवली की असं पकडून ठेवतात, त्यांना हात पाय नसतात ना, मग असं पकडून ठेवतात ते.
हा हा हा, तुमच्या ह्याला बोटाला पकड.
Thank you, तुम्ही लक्ष भारी ठेवलं त्याच्यामुळे साप भेटला.
तो वाचला. Thank you, thank you.